नमस्कार मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणलं होते की स्लरी बद्दलचा पुढला व्हिडिओ आपण तयार करू. तर मित्रांनो, मी तुम्हाला स्लरी अशी सांगणार आहे की आजपर्यंत तुम्ही कधी ऐकली पण नसेल आणि ती स्लरी बघितली पण नसेल. स्लरी कशासाठी आपण करायची मित्रांनो, तर जे आपण सुरुवातीला फळबाग लावत असतो किंवा भाजीपाला लागवड करत असतो, तर त्यासाठी आपण जे ह्युमिक ऍसिड सोडतो, ह्युमिक ऍसिड कशासाठी सोडतो की चांगल्या प्रकारे आपल्या फळाची, फुलांची किंवा झाडाची ग्रोथ चांगली चालण्यासाठी. आजपर्यंत मित्रांनो असा रेकॉर्ड कोणी तोडलं नाही की जे काही रासायनिक पद्धतीचं ह्युमिक ऍसिड असेल किंवा रासायनिक पद्धतीचं औषध असेल. रासायनिक आपल्याला पण माहिती आहे, रासायनिक पद्धतीशिवाय आजपर्यंत उत्पन्नच निघू शकत नाही. परंतु मित्रांनो रासायनिकपेक्षा मी पण मान्य करतो की रासायनिक हे ह्युमिक ऍसिड एक नंबर आहे, परंतु जी मी तुम्हाला स्लरी सांगणार आहे किंवा जी ह्युमिक ऍसिड आपल्याला तुम्हाला तयार करायला सांगणार आहे ती त्या रासायनिकपेक्षा पण एक नंबर मित्रांनो. बाकीचं सांगत नाही, फक्त स्लरी बद्दल बोलतोय मी. ही स्लरी जी तुमची रासायनिक स्लरी असते, आपलं रासायनिक स्लरी असते तिच्यापेक्षा एक नंबर आहे मित्रांनो. आणि ह्या स्लरीचं सगळं साहित्य तुमच्या घरामध्येच आहे आणि एकदम सोपी पद्धत आहे, अवघड अशी काहीच नाही, एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवात करू आपण. तर जे काही आपल्या घरामध्ये डेरा असतो, जे पाणी प्यायला आपण उन्हाळ्यामध्ये घेतो बघा, मोठा डेरा घ्यायचा आणि ती डेरा एका साईडला ठेवायचा. ती डेरा पूर्ण खड्ड्यामध्ये बुडन असा एक खड्डा खांदायचा आपल्याला. ती खड्डा खांदायचा, फक्त त्या डेऱ्याचा गळ वर राहिला पाहिजे, जी वरचा गळ असतो ती गळ उघडा राहिला पाहिजे. आणि ती गळ उघडा <clears throat> म्हणजे त्या खड्ड्यामध्ये ती डेरा पूर्णपणे झाकायचा, म्हणजे बुजवायचा. बुजवून पूर्णपणे त्याला कडेने माती लावायची, जमिनीमध्ये ती डेरा म्हणजे पुरला असा आपण धरायचा, फक्त त्याचा गळवट आहे ती वरचा उघडा राहिला पाहिजे. त्या डेऱ्यामध्ये भात शिजवून आपण टाकायचा. जे काय आपण घरामध्ये भात करतो, तांदूळ कसला का असाना, ते भात करायचा, त्या डेऱ्यामध्ये टाकायचा, फक्त भातच टाकायचा डेऱ्यामध्ये. त्याच्यामध्ये म्हणजे चांगल्या प्रकारे आधी खड्डा खांदून घ्या, कसली त्याच्यात माती गेली नाही पाहिजे. हवं तर चार बोट वर त्याचा गळवट, ही जी जमीन आहे आपली, ही जी जमीन आहे या जमिनीपासून फक्त असा डेऱ्याचा गळवट चार बोट वर आला पाहिजे. आणि ह्या जमिनी लेवलने पूर्णपणे माती टाकून घ्यायची. ही फक्त डेरा, समजा ही डेरा, ही डेऱ्याचा फक्त गळवट असा वर आला पाहिजे मित्रांनो. ही गळवट वर काढायचा आणि जे काही आपल्या घरामध्ये तांदूळ आहे त्या तांदळाचा भात करायचा, एक किलो तांदळाचा भात करायचा, ती भात हे डेऱ्यामध्ये टाकायचा, फक्त भात डेऱ्यामध्ये टाकायचा. नंतर एक अर्धा किलो गुळाचं पाणी करायचं.
अर्धा किलो गूळ घ्यायचा, त्याचं पाणी करायचं, जास्त नाही एक लिटरच पाणी करायचं. एक लिटर पाण्यामध्ये अर्धा किलो पण गूळ लय होईल, एक पावशेर गुळ असला तर चालेल मित्रांनो. पावशेर गुळाचं गूळ पाणी करायचं आणि त्या अर्धा लिटर पाण्यामध्ये ही गूळ टाकायचा, पावशेर गूळ अर्धा लिटर पाण्यामध्ये टाकायचा, हलवायचं, चांगलं गूळ पाणी झालं पाहिजे, खडा राहिला नाही पाहिजे, पूर्णपणे ते खडा विरघळून घ्यायचा आणि मगच ती गूळ पाणी जी आहे ती त्या भातामध्ये टाकायचं. हलवायचं नाही काय नाही, फक्त भातामध्ये वतायचं वरनं आणि पॅक वरनं कापडाने बांधून घ्यायचं. डेऱ्यामध्ये भात टाकला, भातामध्ये आपण गुळ पाणी करून टाकलं आणि ते पूर्णपणे बांधून घ्यायचं. व म्हणजे त्याच्यात म्हणजे माती जाऊ नये काय नाही, एकदम हवा जर आली तर ते डेऱ्यामध्ये जाऊ नये म्हणून कापडाने झाकायचं, कागदाने झाकायचं नाही, कापडाने झाकायचं. हळूहळू हवा गेली पण पाहिजे त्याच्यात. कुठलं कापड घ्यायचं तर आपण जे म्हाताऱ्या माणसांचं धोतरचं कापड असतं ती वापरायचं, नाहीतर म्हाताऱ्या बायांच्या साडीचं जे कापड असतं ती वापरायचं. आणि ती कापड पूर्णपणे बांधून म्हणजे त्याच्या वरच्या साईडला दुंबेरी कापड करायचं आणि चांगल्या प्रकारे बांधून घ्यायचं. ती ते बांधल्यानंतर त्याला पंधरा दिवस रोज त्या डेऱ्यात पाणी ओतायचं नाही, हा. ते एकदा बांधलं ना ते पॅक हाय असंच बांधून ठेवायचं, अजिबात त्याला परत उघडायचं नाही. पंधरा दिवस फक्त रोज सकाळी काय करायचं, ते डेरा फक्त करताना सावलीच्या ठिकाणी करायचा. पंधरा दिवस काय करायचं, रोज त्या डेऱ्याच्या कडेने पाणी ओतायचं, त्या डेऱ्यामध्ये पाणी गेलं नाही पाहिजे किंवा घाण गेली नाही पाहिजे. ती जी कंगुरी आपण वर ठेवली चार बोटं, ही जमीन आहे त्याच्या पुढे वर अशी आपण चार बोटं कंगुरी ठेवली होती, त्याला बांधलं पॅक आपण, त्याच्या कडेने दररोज पाणी ओतायचं, पंधरा दिवस पाणी ओतायचं मित्रांनो, म्हणजे ते गार राहील डेरा असं करायचं. एक कळशीभर जरी त्याच्या गोल दररोज ओतली का नाही तरी चालेल. पंधरा दिवसानंतर त्याचा वास आंबट आंबट येईल, जसं आपण मुरगास करतो तसा आंबट वास येईल त्याचा. ज्यावेळेस त्याचा आंबट वास येईल आपल्याला, म्हणजे तिथं पाणी ओता गेल्यावर कळतच की आंबट वास येतोच त्याचा. आंबट वास येईल किंवा पंधरा दिवसांनी ते सोडून बघायचं. जर त्याचा आंबट वास आला तर म्हणायचं पूर्णपणे स्लरी चांगल्या प्रकारे आपली तयार झालेली. आणि आंबट वास आल्यानंतर त्याच्यामध्ये मग त्यावेळेस पूर्णपणे डेऱ्यात पाणी ओतायचं, पूर्ण डेरा भरून घ्यायचा, चांगल्या प्रकारे हलवायचं ते पूर्ण डेरा भरून परत न तसंच ठेवायचा संध्याकाळपर्यंत. संध्याकाळी ते डेरा वरती काढायचा, जरी वरती काढायला नाही आला आपल्याला तर जगाने नाहीतर कशाने, म्हणजे पुढे जर आपल्याला अनेक स्लरी तशाच प्रकारे करायचं असेल तर तसंच ठेवायचा. त्यातलं जगाने नाहीतर कशाने तरी ती पाणी काढायचं आणि इकडं शोधून एका बादलीमध्ये किंवा कशामध्ये तुम्हाला आवडत ती ठेवायचं. परत म्हणजे त्यात गाळ गेला नाही पण जे आपण पाणी काढणार आहे ना ते पाणी बादलीमध्ये घ्यायचं आणि ती बॅलरमध्ये मिक्स करून परत न ड्रिपने सोडायचं. असं जर मित्रांनो केलं तर तुमची शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो पांढरी मुळी इतकी जी चांगल्या प्रकारे वाढेल ना, तुम्ही मला हे प्रयोग करा आणि केल्यानंतर परत मला सांगा कमेंटमध्ये की कशा प्रकारे तुमची मुळे वाढली. परंतु हे सगळं करत असताना सावलीमध्येही ठेवायचं, जे काही डेरा आहे ना आपलं ते सावलीमध्ये ठेवा मित्रांनो. आणि जर आंबट वास आला त्याचा तरच आपण असं म्हणायचं की आपली स्लरी तयार झालेली. जर आंबट वास नाही आला, घाण आला, कुजवट असला किंवा बुरशी लागल्या गेला असा वेगळ्या प्रकारचा वास आला तर म्हणायचं स्लरी चांगल्या प्रकारे तयार झाली नाही, म्हणजे फेल गेलेली आहे. आणि जर आंबट वास आला तर म्हणायचं एकदम चांगल्या प्रकारे स्लरी तयार झालेली. पुढल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो भेटू, तोपर्यंत धन्यवाद.